नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या यूट्यूबच्या चॅनलला आपलं स्वागत आहे. आज तारीख आहे 31 मे 2024, वार आहे शुक्रवार. मी आलेलो आहे बैल मार्केट, नाशिक मार्केट इथे. हा आहे टोमॅटो. टोमॅटोचं दादा, कुठले आहे तुम्ही?
पुस्तक.
भुसा भंडारी. कुठे आलंय?
हे निफाड तालुक्यामध्ये.
बरं, म्हणजे इथून एक 20-25 किलोमीटर.
हा, 25.
काय भाव दादा, कसं चालू आहे मार्केट सध्या?
सध्या आता ही गोल्टी मी 150 रुपये म्हणतोय, पण 100 रुपयाला कोणी विचारू नाही राहिले.
100 रुपयाला पण नाही म्हणताय?
नाही म्हणत.
बापरे, म्हणजे कितीला जाईल असं वाटतंय तुम्हाला?
अपेक्षा धरली 100 रुपये.
100 रुपयाची जाईल ही गोल्टी.
गोल्टी.
आणि हा मीडियम?
मीडियम 250.
मीडियम 250 रुपये तुम्ही सांगताय?
सांगतोय.
हा, हा, हा. हे बघा, हे व्यापारी आहे.
हा?
बघा.
हा, तो आहे. आता ते ऊन टेम्परेचर येते, त्या मानाने व्यवस्थित.
बघा, लाईव्ह व्यापारी आलेले आहे तिथे. दादांनी सांगितलेले 250 रुपये. आणि तुमची काय अपेक्षा आहे दादा? हा, 150 रुपये म्हणतायत ते मीडियम मालाचे. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आहे शेतकऱ्याची. दादा, 150 रुपयाला जर हा गेला तर तुमचा खर्च निघतोय का?
नाही, नाही, कसं काय?
हा.
आत्ताच्या कंडिशनमध्ये एक एकर म्हणजे जवळजवळ सव्वा बिघ्यामध्ये आज 18 एकर जाळ्या.
म्हणजे किती रुपये एक जाळी खर्च येतो 20 किलोला?
20 किलोला मिनिमम समजा 80-90 रुपये खर्च येतो.
80-90 रुपये खर्च प्लस ट्रान्सपोर्टेशन.
आतापर्यंत खुडायचं, त्याच्यानंतर ट्रान्सपोर्ट, हा खर्च आजपर्यंत, फक्त आणेपर्यंत.
आणि नंतर अजून म्हणजे 90.
नंतर 100, 150, 200 हा खर्च खर्चच आहे.
150-150 रुपये खर्च आहे.
कमीत कमी 300-400 रुपये जेव्हा जाईल तेव्हा शेतकऱ्याला काही.
बापरे. म्हणजे 150-150 रुपये खर्च आहे भावाचा हा?
सांगितलं. 225.
भयानक परिस्थिती आहे.
कमीत कमी 201 रुपयापर्यंत तरी गेले पाहिजे.
200 पर्यंत जायला पाहिजे गोल्टी. आणि हा कितीपर्यंत जायला पाहिजे?
हा कमीत कमी 200-250 गेला तर आज म्हणजे त्याच्यामध्ये बी खूप प्रॉफिट आहे, असं काही नाही, पण चालेला खर्च नाही.
तर तुम्हाला स्वस्त दोन दोन पैसे भेट पण मला एक सांगा, 20 किलो मागे तुम्हाला खर्च किती होतो मीडियम करायला?
पूर्ण तांबाटे बनवायला 20 किलोला खर्चच 250 रुपये झाले.
250 रुपये म्हणजे इथपर्यंत आणेपर्यंत ट्रान्सपोर्टेशन पण.
250 रुपये. पूर्ण कमवणं येते, सर्व औषधं, सर्व बांधणी त्याची, सुकाळी, हे सर्व असं.
250 रुपये म्हणजे तो कमीत कमी 300 रुपयाला तरी जायला पाहिजे.
जायला पाहिजे.
मग इथे आणेपर्यंत तुम्हाला 250 रुपये खर्च आहे भाऊ. आणि याला पण तसंच भाव आहे.
तसंच.
अवघड आहे. कधी किती किती एकरमध्ये लावलंय?
हे अर्धा एकर आहे, म्हणजे सव्वा बिघा राहणार.
सव्वा बिघा लावलाय.
20 गुंठे.
अजून काय लावलंय दुसरं?
अजून फ्लावर होती.
बरं, फ्लावरची काय परिस्थिती?
फ्लावरला मार्केट बरी, पण टेम्परेचरमुळे ते गड्डे खराब होऊन गेले.
टेम्परेचर प्रचंड आहे यावेळेस. कांदे नाही लावला?
कांदा होता, विकून टाकला.
काय भाव मिळाला?
कांद्याला काय 1000, 1200, 1300.
आता वाढेल थोडासा.
आता वाढलं, पण कांदा कुठे आहे?
बरोबर आहे, तीच परिस्थिती. चला, धन्यवाद.
सो ही आहे परिस्थिती. मिरची बघा, काय दिली दादा मिरची भाव?
325 सांगतोय, 300 रुपये देतोय.
300 जाते. सो निघतोय खर्च पाणी. <laughs> कोणतं गाव?
सगळे पिंपरी.
जवळच आहे म्हणजे. काय किती क्षेत्र आहे?
क्षेत्र काय 2 बिघे.
पण हे माल थोडासा हे झालाय हो उन्हामुळे.
पाणी कमी पडलं.
पाणी कमी पडलंय त्यामुळे.
आता थोडं वरून ऊन कमी करायला पाहिजे थोडं.
हा.
ऊन थोडं कमी झालं पाहिजे.
ऊन कमी तर पण झाडं लावायला पाहिजे ना दादा.
झाडं आता इथं कुठं झाड लावता मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये नाही, पण सर्व लोकांनी झाडं लावली पाहिजे.
परवानगी दिली तर आम्ही लावू ना इथं झाड.
बरोबर आहे, बरोबर. चला, आणि हा?
हे 150 रुपये किलो, आता 100 रुपये जाते, काय करायचं?
100 रुपये जात आहे?
100 रुपये जाते.
बापरे, किती किती वस्तू आहे यात?
हे 16 कंद राहतात.
16 16 कसं 100 रुपये.
100 रुपये.
खर्च निघतोय?
नाही निघत ना, शेतकऱ्याची अवघड परिस्थिती आहे.
अवघड परिस्थिती आहे. काय वाटतं तुम्हाला, काय केलं पाहिजे सरकारने?
काय सरकारने भाव रेट, खतांचे भाव कमी केले पाहिजे.
खतांचे भाव कमी केले पाहिजे.
रासायनिक खतं जे मिळतात त्यांचे भाव कमी केले पाहिजे. पावडरींचे भाव कमी झाले पाहिजे.
पावडरचे भाव कमी झाले पाहिजे. किती रुपये गेले म्हणजे तुम्हाला दोन पैसे भेटतील?
ते कमीत कमी 200-250 रुपये जरी गेले तर पैसे होतील.
दोन पैसे भेटतील. म्हणजे आता तुम्ही फक्त खर्च काढताय बुवा.
100. खर्चही निघत नाही.
खर्चही निघत नाही. किती किती क्षेत्र लावलंय?
1 एकर आहे.
1 एकर लावलंय. कंटिन्यू फक्त हेच चालू आहे का?
नाही नाही, काय अदला बदल राहतो, अदल बदल.
अदल बदल. भाजीपालाच. कोणतं गाव?
सय्यद पिंपरी.
सो ही चांगली क्वालिटी आहे टमॅटो. काय भाव दिला त्याला टोमॅटो?
300 रुपये.
300 रुपये. कोणतं गाव?
डागूर.
कुठे आलं?
करंजड्या.
इथून साधारण किती किलोमीटर?
इथून 20 किलोमीटर.
20 किलोमीटर. चला, 300 रुपये हा. पाणी कमी पडलेलं दिसतं मालाला. नाही?
पाणी उन्हाळ्यात हिटमुळे, उष्णते.
हीटमुळे थोडंसं हे झालेलं आहे. माल चांगला आहे पण तुमचा. आणि हा छोटा?
दिला, विकला नाही, 200 रुपये.
200 रुपये हा.
350 रुपये.
किती आहे?
12 आहे, 12.
250ला, 250 रुपये, 12.
गेला. 250 रुपयाची ऑफर दादांनी. चाल, द्याल का 250ला? नाही, 300च पाहिजे. <laughs> दोन पैसे भेटायला पाहिजे. हां, 300च्या मागे भेटतात का थोडेफार? 300च्या मागे भेटतात?
आता उन्हाळा यावर्षी हीट जास्त होते त्याच्यामुळं.
त्याच्यामुळे देतात तुम्ही.
नाही नाही, त्याच्यामुळं माल एवढे खास झाले नाही.
बरोबर आहे. नाही तर कितीपर्यंत गेला आहे हायेस्ट, जास्तीत जास्त?
तिकडं RTO मार्केटला आहे 350, 400 रुपये.
नाही, तुम्ही किती विकला यावेळेस जास्त?
300 रुपये.
300च आहे का? म्हणजे यावेळेस हाच रेट आहे भाऊ. चांगलं आहे, 300च चालू आहे. धन्यवाद.
तुमचा दादा काय भाव?
325.
325. हां, आणि छोटा?
200.
200 रुपये. कोणतं गाव?
नागूर.
सेम गाव.
300 रुपये दिला का बरोबर.
काय नाव रे दादा तुझं? हां, किती जातो? फिफ्थला जातो. इंग्लिश मीडियम, क्या बात आहे. मग काय माल विकायला आला? काय लावलंय? काय काय आणलं? शिमला मिरची आणली. काय भाव आहे? आणि वडील तुझे? जाळा आणायला गेले. रोज येतो का? क्या बात आहे. काय दिली बाबा काकडी?
350 रुपये.
कमी झाला?
कमी झाला बाजार.
आधी किती होता काल परवा?
आधी 500, 450.
कधीपर्यंत होता 500, 550?
परवा दिवसपर्यंत, परवा दिवसपर्यंत.
परवा दिवसपर्यंत. आज का बरं एकदम कमी?
काय आता काय मालवा काय नाही.
माल आवक जास्त झाली आहे, पण माल चांगला आहे की तुमचा?
मग एक नंबर माल आहे.
हा, कोणतं गाव?
आवळी.
कुठे आलं?
गुटी.
बरं, चलो, धन्यवाद. सो शेतकरी बांधवांनो, हे आहे आजचा लाईव्ह मार्केट आणि आजचा भावात तुम्हाला बघून अंदाज आला असेल, थोडासा मार्केट डाऊनच आहे. काकडी पण डाऊन आहे, फक्त वांगे थोडे वधारलेले आहे, बाकी टोमॅटो पण ॲव्हरेजच आहे. आणि ओव्हरऑल शेतकऱ्याचा जो खर्च आहे तो थोडंसं निघणं मुश्किलच आहे, कठीणच आहे.
कठीणच आहे.
सो शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील, मार्केटचे अपडेट हवे असतील, तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा आणि तुमच्या कष्टाला जो दाम मिळेल यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करत राहू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.